नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आपला मित्र उदय लाड आता घेऊन आलाय अनोखा व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आजच्या व्हिडिओत करतो आता मनापासून स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट या तारखेपासून संपूर्ण राज्यात होणार जोरदार पाऊस. सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट, सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ या दहा तारखेपासून संपूर्ण राज्यात सुरू होणार जोरदार पाऊस. मग अशा परिस्थितीत आपल्या सर्वांच्या मनात एक प्रश्न निर्माण होतो की अशी कोणती ते तारीख आहे या तारखेपासून संपूर्ण राज्यात होणार आता जोरदार पाऊस. आणि आता हा प्रश्न निर्माण का झालाय तर मागच्या दोन तीन दिवसापासून राज्यात अजिबात कुठेही कसल्याही प्रकारचा पाऊस काही कोसळत नाही. मग अशा परिस्थितीत जो माझा सामान्य कास्तकार बांधव चिंतातूर झालाय त्यानं प्रश्न विचारलाय की अखेर संपूर्ण राज्यामध्ये कधीपासून सुरू होणार पुन्हा एकदा पाऊस. जर हाच प्रश्न तुमच्या मनातला असेल तर आपण सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आवडला तिथं लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करायच्या होणार प्रत्येक वेळी आपणास मिळत राहतो इथं सतत. मित्रांनो, आपली चिंता दूर करणारा हा व्हिडिओ. पहिल्यांदा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा की राज्यात पाऊस हा कधीपासून सुरू होणार. त्याच्यापूर्वी आपण जर शेती मित्रचे व माझी शेतीचे सर्व व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला एक गोष्ट लक्षात आली असेल की सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण अगोदरच सांगितले की जूनच्या बारा तारखेपर्यंत संपूर्ण राज्यामध्ये पाऊस पडण्याची अजिबात शक्यता नाही. हां, सात जून नंतर कुठे कुठे काही प्रमाणात पाऊस कोसळणार आहे, परंतु आपण जर पावसाची प्रतीक्षा करत असाल तर ही प्रतीक्षा संपणार आहे बारा जूनच्या नंतर. आपल्याकडे जूनच्या तेरा तारखेपासून तर अठ्ठावीस जूनपर्यंत मोठ्या प्रमाणात पाऊस कोसळणार आहे, कारण अरबी समुद्रामध्ये व सोबत बंगालच्या उपसागरात जो कमी दाबाचा पट्टा निर्माण होणार आहे तर दोन्हीकडून जे बाष्पाचे ढग आहेत ते आपल्या महाराष्ट्राच्या पावन मायभूमीकडे मोठ्या प्रमाणात येणार आहेत आणि याच्यामुळे कुठेतरी राज्यात मोठ्या प्रमाणात पाऊस हा आपल्याला पडताना दिसणार आहे. म्हणून चिंता सोडा, शेतीची कामे आटोपून घ्या. आपल्याला बारा जूनच्या नंतर म्हणजे तेरा तारखेपासून ते अठ्ठावीस तारखेपर्यंत जोरदार पाऊस दिसणार आहे. तर ही सध्याची सर्वात महत्त्वाची अपडेट होती, आपली चिंता कमी करणारी अपडेट होती. आनंदाची वार्ता आहे की जूनच्या तेरा तारखेपासून राज्यामध्ये जोरदार पाऊस हा सुरू होणार आहे. तर मग भविष्यात जर आपल्याला पाऊस कुठे कसा कोसळणार याच्याबद्दल अधिक व अचूक माहिती जाणून घ्यायची असेल तर पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल माझी शेती. व्हिडिओ आवडला लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करायच्या होणार प्रत्येक वेळी आपणास मिळत राहतो या ठिकाणी सतत. मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे कास्तकारमध्ये आजच्या व्हिडिओत मानतो मनापासून खूप खूप आभार.